नमस्कार, घरगुती स्पेशलमध्ये मी अर्चना तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज बनवित आहे भोगीची भाजी. मार्केटमध्ये आता सीझन असं आहे की सर्व भाज्या अवेलेबल आहे आणि या भाज्यांच्या सीझनमध्ये ज्या आपल्याकडे भाज्या तयार आहे त्या भाज्यांमध्ये खास करून आज पालकाची भाजी आणि चाकवतची भाजी अशा ह्या सर्व फ्लावर, मटार मिळून मी भोगीची भाजी करते आहे आणि कढी ताकाची, दह्याची आणि बाजरीची भाकरी. तर चला बघूया. आज बाजरीची भाकरी, कढी आणि मिक्स ह्या सर्व भाज्यां मिळून छान एकदम टेस्टी अशी भोगीची भाजी बनवत आहे. आणि आता चला आपण भाजी बनवायला घेऊया. हे ओलं नारळ, त्यामध्ये लसूण आणि अद्रक, कोथिंबीर दांड्यासहित आणि हिरवी मिरची असं छान मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचं भाजीमध्ये घालायला. आणि या वाटणाने भाजी एकदम छान टेस्टी अशी बनते. वाटण छान तयार झालं आहे. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेऊया. त्यामध्ये राई, कढीपत्ता आणि हे वाटण तयार केलेलं सर्व वाटण आपण घालून घेणार आहोत आणि छान परतून घ्यायचं आहे. ओल्या नारळाच्या वाटणाला छान सुगंध सुटला आहे. आता यामध्ये हळद, मिरची पावडर, धणा पावडर घालून थोडं परतून घ्यायचं आहे. आणि मग आता याच्यामध्ये जरा जास्त वेळ लागतो त्या भाज्या आपण घालून घेणार आहे. तर आधी आपण पावटा, हरभरा ओला, शेंगदाणे ह्या सर्व भाज्या घालून घेऊया. आणि ह्या शिजवून घ्यायच्या आहे थोड्याशा वाफेवरती. मटार आणि घेवडा, टॅमॅटो, एकदम अगदी कलरफुल भाज्या दिसतात आणि सुंदर दिसायलाही छान वाटतात आणि खायलाही सर्व भाज्या पौष्टिक भाज्या आपल्या भोगीच्या निमित्ताने आपल्या पोटात जातं. आणि हे जरा झाकण ठेवून ह्या भाज्या शिजवून घेऊया 2 मिनिट. फ्लावर घालून घेऊया आता यामध्ये, गाजर, वांगी, आणि चाकवत. सर्व भोगीच्या निमित्ताने ह्या सर्व पौष्टिक भाज्या आपल्या पोटात जातात. 1 ते 1.5 चमचा मीठ घालून घेते आहे. आणि यामध्ये भाजलेले तिळाचा कूट 1 ते 2 चमचे आणि शेंगदाण्याचा कूट 2 चमचे भाजलेल्या. याची छान ग्रेव्ही तयार होते आणि भाजी एकदम टेस्टी लागते. 1 चमचा मी यामध्ये अख्खे तीळ पण घालते आहे, सिमला मिरची घालते आणि सर्व भाज्या छान परतवून यावरती झाकण ठेवून वाफेवर थोडं पाणी ठेवून ही भाजी मिक्स भाजी आपण शिजवून घेणार आहोत. एकदम चवीला टेस्टी अशी आणि भोगीची एकदम मानाची भाजी आपण बनवून घेऊया. अशा प्रकारे ही छान टेस्टी भाजी तयार होते. तुम्ही बघू शकता एकदम मस्त भाजी तयार झाली आहे बघा ही. आणि भाजी शिजली आहे, छान तयार झाली. यामध्ये वाफेवर जे पाणी ठेवलं होतं ते थोडं पाणी यामध्ये घालून घेऊया, म्हणजे छान ग्रेव्ही तयार होते भाजीला आणि भाजी एकदम टेस्टी तयार होते. छान परतवून घेतली भाजी आणि परत एकदा झाकण ठेवून भाजी शिजू देऊया. अशा प्रकारे आपली छान स्वादिष्ट अशी भोगीची भाजी बनवून तयार झाली. आता बाजरीची भाकरी तव्यावर टाकून घेते आहे. वरून पाण्याचा हात लावून छान तीळ भुरभुरून बाजरीची भाकरी बनवून घेते आहे. आणि बाजरीची भाकरी, भोगीची भाजी आणि ताकाची दह्याची कढी असा हा भोगीचा मेनू बनवून तयार झाला आहे. आवडल्यास घरगुती स्पेशल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.